नमस्कार, मी शरद रामदास काळे. नमस्कार, मी शरद रामदास काळे, फाउंडर शॉप्शन प्रायव्हेट लिमिटेड आणि गबरू हा आमचा प्रोप्रायटरी ब्रँड आहे.
ओके. त्याबद्दल तुम्हाला आता तुमच्या प्रोडक्टबद्दल काय माहिती देऊ शकता?
शॉप्शन आणि गबरू आम्ही 18 राज्यांमध्ये काम करतो आणि शेतकऱ्यांसाठी 350 प्लस प्रोडक्ट्स गबरू ब्रँडमध्ये अवेलेबल आहेत. एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी 2012ला कॉलेजमध्ये असतानाच, मी gold medalist software engineer from Pune University, कॉलेजमध्ये असतानाच पहिली कंपनी सुरू केली. म्हणजे अगदी कॉलेजची डिग्री पास होण्या अगोदरच कंपनी सुरू केली, कारण स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्यांसाठी काहीतरी चांगले प्रोडक्ट बनवूया की ज्याने शेतकऱ्यांना काहीतरी फायदा होईल, हा एक नॉवेल पर्पज होतं. आज खूप बरं वाटतंय की लाखो शेतकरी येऊन आमचं जे इनोव्हेशन आहे ते सगळे इनोव्हेटिव्ह 300-350 प्रोडक्ट पाहतायत, ॲप्रिशिएट करतायत आणि घेऊन जात आहेत. किसानच्या या लाखो शेतकऱ्यांच्या गर्दीमध्ये ज्यावेळी एखादा शेतकरी गबरूचं प्रोडक्ट घेऊन जाताना दिसतो ना, त्यावेळी अजूनच बरं वाटतं की लोक ॲप्रिशिएट करतात. असे हजारो शेतकरी येऊन भेटले ज्यांनी सांगितलं की आम्ही मागच्या वर्षी त्याच्या अगोदर गबरूचे प्रोडक्ट नेले, इथून वापरले आणि आता आमच्या गावामधले पण अजून 4-5 लोक ते घेऊन येतात आणि सांगतात आता आम्हालाही गबरूचे प्रोडक्ट पाहिजे. So this actually gives real pleasure की somewhere we are helping our farmers. कुठेतरी त्यांचा त्रास कमी व्हावा, हेच आमचं नेक पर्पज आहे. गबरूमध्ये शेतकऱ्यांना जे सगळ्यात जास्त प्रोडक्ट आवडतं आहे ते आहे आपलं पेरणी यंत्र. म्हणजे अगदी एक माणूस सहज दिवसामध्ये 3 ते 4 एकर पेरणी हँड पुश सीडरने करू शकतो. अगदी सोपं मशीन आहे, सीड टाकायचं, त्याच्यात तुम्ही त्याला ढकलत ढकलत चालवायचं. तुमचं 2 बियाणं किती अंतरावर पडलं पाहिजे, बियाणं किती खोलीवर गेलं पाहिजे, हे सगळं तुम्ही डिसाईड करू शकता. त्याच्यामुळे 2 फायदे होतात. पहिला, बियाणं कमी लागतं, खूप महागडे बियाणे आहेत, सो बियाणं कमी लागतं. आणि दुसरं, जर्मिनेशन म्हणजे उगवण्याची जी क्षमता आहे ती खूप जास्त वाढते, कारण बियाणं किती खोल गेलं पाहिजे आणि ते एका बियाण्यापासून दुसऱ्या बियाण्याचं अंतर किती असलं पाहिजे, या दोन्ही गोष्टी आपल्या ह्या मशीनमुळे कंट्रोलमध्ये येतात. सो महाराष्ट्रातच नाही तर 17-18 राज्यांमधले शेतकरी अगदी आज तर आम्हाला काही लोक येऊन भेटले, शेतकऱ्यांनी सांगितलं की साहेब आम्ही याच्यामध्ये कांदा पेरला. We were also shock की अरे किती इनोव्हेटिव्ह अप्रोच आहे की लोक कांदा पेरतायत, तांदूळ याने पेरतायत. सो अगदी बाजरी, ज्वारी, गहू, तुमचं सोयाबीन असेल, कपाशी असेल, कॉटन असेल, भुईमुग असेल, मका असेल, असे सगळे, राजमा असेल, हे सगळं आपल्या ह्या एकाच मशीनमधून पेरता येते. एक शेतकरी 3 ते 4 एकर एका दिवसामध्ये आरामशीर पेरू शकतो. म्हणजे कोणी ट्रॅक्टरची गरज नाही, बैल तर डेफिनेटली आता खूप कमी राहिलेले आहेत, ट्रॅक्टर नकोय किंवा याला त्याला फोन करून दे रे बाबा, कर रे बाबा याची गरज नाही आहे, त्याचं तोच स्वतःच हे सगळं करू शकतो. सो कुठेतरी एक सॅटिस्फॅक्शन मिळतं किसानमध्ये की अरे एवढे सगळे लोक आपल्या प्रोडक्टला छान म्हणतात. याच्याच सोबत आपले बाकी प्रोडक्ट जर म्हटलं तर यावर्षी आम्ही लिथियम आयनचा स्प्रे पंप लॉन्च केला आहे. स्प्रे पंप स्प्रेइंग फार टफ जातं शेतकऱ्याला. एक तर 15-20 किलो पाठीवर घ्यायचं, त्या बॅटरीचं वजन 3-4 किलो, त्या पंपाचं वजन 5 किलो, म्हणजे ते 5 किलो वेगळं आणि ते 20-25 किलो वेगळे. आम्ही विचार केला यार हे काहीतरी चुकीचं होत आहे. सो आम्ही अगदी light weight lithium ion pump launch केला, ज्या पंपाचं वजन फक्त 2 ते 2.5 किलो आहे. म्हणजे कुठेतरी त्याचं ओझं कसं कमी होईल हेही आम्ही पाहिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्यांमध्ये ना त्याला चार्जिंगचा जो इश्यू होतो, जसं लिथियम आयन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मोबाईलमध्ये वापरलं जातं आणि जुन्या टेक्नॉलॉजीच्या ज्या बॅटऱ्या आहेत तर त्यांना तुम्हाला पर्टिक्युलर 5-6 महिन्यानंतर जर चार्ज नाही केलं तर ती पूर्ण बॅटरीच खराब होणार. बॅटरी खराब झाली, पंप खराब झाला, परत त्याचं बिचाऱ्याचं आर्थिक नुकसान. सो आम्ही म्हटलं यार एकदाच खर्च करा, पण ती वस्तू कमीत कमी 4-5 वर्ष कशी टिकेल याच्याकडे आम्ही नेहमी लक्ष देतो. तसं लिथियम आयनचं हे मॉडेल एक आम्ही लॉन्च केले, शेतकऱ्यांचा त्यालाही खूप चांगला प्रतिसाद आहे. <coughs> सॉरी, तर ते प्रोडक्टही खूप चांगले ॲप्रिशिएट होत आहे आणि मोस्टली लोक तेच घेऊन जाताना दिसत आहेत. त्याचबरोबर आपले जसं DOL starters आहेत, जे लाईट आली की मोटर ऑटोमॅटिक सुरू करतात, मोबाईलवरून मोटर चालू बंद करणारे मशीन्स आहेत, सिंगल फेजचे स्टार्टर्स आहेत, अर्बन लोकांसाठी वॉटर लेवल कंट्रोलर आहेत. घराच्या वरची जी टाकी असते त्याच्यातलं पाणी कमी झालं की ऑटोमॅटिक मोटर सुरू होईल, टाकी भरली की ऑटोमॅटिक मोटर बंद होईल. मग ॲल्युमिनियम केबल, कॉपर केबल असे खूप सगळे जवळपास 300-350 प्रोडक्ट आम्ही गबरू ब्रँडमध्ये लॉन्च करतोय, एकाच उद्देशाने की आपल्या शेतकऱ्याचा त्रास. Thank you.